राकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. सीमाताई नमस्कार, लाईक डन. नमस्कार दादा. राकेश दादा, झालं का जेवण वगैरे? कसे आहात दादा तुम्ही? बोला राकेश दादा, कसे आहात तुम्ही? ताई, अजून जेवण नाही झालं. हो का? 12 वाजत आले ना दादा, कधी जेवायचं? दादा, व्हिडिओ खूप मस्त आहेत बरं का, मला लय आवडतात तुमचे व्हिडिओ. इंदुरकर महाराजांचे ऍक्टिंग करताना लय भारी वाटते मला. खूप छान आहेत व्हिडिओ. मी खूप छान आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी पण बरे आहे दादा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप मस्त आहे. सर्व भावा बहिणींचा असाच आशीर्वाद राहू दे माझ्यावरती. तुमच्या आशीर्वादाने मजेत आहे मी. धन्यवाद ताई, thank you दादा. मायावती ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. जय भीम ताई, जय भीम. बोला मनीषा ताई, जेवण वगैरे झालं का?
मायावती ताई, जेवण झालं का तुमचं? राकेश दादा बोला, राकेश दादा काय करत आहे? लाईक केलं ताई, thank you. Mayawati ताई, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मी काल तुमच्या लाईव्हला आले होते मायावती ताई. ताई, मी गाडी चालवत आहे. ओके दादा, राकेश दादा, काय हरकत नाही. ठीक आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा परत या लाईव्हला. नाही झालं जेवण, हो का? कसे आहात तुम्ही? मी बरे आहे मायावती ताई, मस्त आहे मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. वरील सर्व सदस्याने लाईक आणि कमेंट करा. Thank you Rakesh दादा. मायावती ताई नमस्कार म्हणत आहेत राकेश दादा. जेवण झालं का ताई तुमचं? हो ताई, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का? राकेश दादा नमस्कार मायावती ताई म्हणत आहेत. बाकी काय चाललं मग? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे नाही पाऊस. हो का? आमच्याकडे पण नाही आहे. 3 दिवस झालं पावसाने आमच्याकडे पण सुट्टी घेतलेली आहे. बाकी काय चाललंय मग सर्व ताई दादांचं? कशा आहात सर्वजण? कुठून बोलत आहे ताई तुम्ही? मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून बोलत आहे मायावती ताई.
बरं ताई. मायावती ताई, तुमच्या लाईव्हचा टायमिंग किती वाजता आहे? चला येते, बाय. ओके मायावती ताई, लाईव्ह वरती वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी कधीही घेते ताई, मनात आलं तेव्हा. हो का? बर बर, ठीक आहे. जेव्हा दिसाल तेव्हा येईल मी लाईव्हला. लाईक केले, thank you Mayawati ताई, खूप खूप धन्यवाद.
अरुण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. 5 नंबर लाईक डन. सीमाताई नमस्कार. नमस्कार दादा. अरुण दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का अरुण दादा? अरुण दादा, जेवण झालं का? सीमाताई, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? मी युट्यूबवर आलो आहे. हो का दादा? माझं पण झालेलं आहे जेवण आत्ताच. अरुण भाऊ नमस्कार. राकेश दादा म्हणत आहेत. नमस्कार राकेश दादा. बाकी काय चाललं मग अरुण दादा, राकेश दादा, बोला. अरुण दादा, कुठून बोलताय तुम्ही? राकेश दादा नमस्कार. अरुण दादा म्हणत आहेत. आपले जीवनसाथी दादा आलेले आहेत. ताई साहेब, एक मिनिट. ताई साहेब, जय शिवराय. जय शिवराय दादा. Like done, thank you माऊली दादा. अरुण दादा साहेब, जय शिवराय. माऊली दादा म्हणत आहेत. सीमाताई, येतो मी, थोडं काम चालू आहे माझं. ओके ओके अरुण दादा, काय हरकत नाही. माऊली दादा नमस्कार. छत्रपती संभाजी महाराज, संभाजीनगर. हो का? ओके अरुण दादा. माऊली दादा, जेवण झालं का?
बाय सर्वांना. बाय राकेश दादा. माऊली दादा कुठे गेले? माऊली दादा, जेवण झालं का तुमचं?
बोला, कमेंट करा सर्वांनी. ओके, बाय सर्व ताई दादांना.